अभियानाअंतर्गत केंद्र शासनामार्फत दरवर्षी घेण्यात येणाऱ्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नाशिक महानगरपालिकेने उल्लेखनीय प्रगती करत देशात बावीसावा, राज्यात बारावा क्रमांक मिळवलेला आहे. मागील वर्षी देशपातळीवर एकतीसाव्या स्थानी असणाऱ्या नाशिक मनपाने यंदा दहा स्तर उंचावून आपल्या कार्यक्षमतेची ठसठशीत नोंद घेतली आहे. या सर्वेक्षणामध्ये देशभरातील शहरांचे स्वच्छता, कचरा व्यवस्थापन, मलनिस्सारण व्यवस्थापक, सार्वजनिक ठिकाणांचे सौंदर्यीकरण, आगरी नागरी सह सहभाग आदी विविध निकषांवर आधारित त्रयस्थ संस्थेमार्फत मूल्यमापन करण्यात येते. यंदा बारा हजार पाचशे गुणांच्या एकूण प्रणालीमध्ये नाशिक महापालिकेने दहा हजार एकशे पंचवीस गुण प्राप्त करत ही उज्ज्वल कामगिरी बजावली आहे. आणि विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे नाशिक मनपाने दहा लाखांवरील लोकसंख्या असणाऱ्या शहरामध्ये मिलियन प्लस सिटी महाराष्ट्रात चौथा क्रमांक प्राप्त केला आहे. स्वच्छतेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी मलनिस्सारण व्यवस्थापना सुधारित करत नाशिक मनपाने ओ डी एफ प्लसवरून वॉटर प्लस प्रमाणपत्र प्राप्त केलं आहे. ही श सर्वोच्च पातळीची मान्यता असून शहरातील मलनिस्सारण पद्धती प्रभावीपणे कार्यरत असल्याचं त्याचं प्रतीक आहे. शहराच्या गार्बेज फ्री सिटी, कचरामुक्त भा शहर या मानांकनात मागील वर्षी प्राप्त केलेले थ्री स्टार रेटिंग यंदाही कायम राखण्यात मनपाला यश आलं आहे. ही कामगिरी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी झाली आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागाचे संचालक अजित निकत यांनी घनकचरा विभागात विविध अधिकारी कर्मचारी यांच्या समन्वय ठेवून स्वच्छ सर्वेक्षणात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. मनपाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांची जनसहभाग आणि शहरवासियांच्या सहकार्यामुळे हे शक्य झालं असल्याची भावना आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी व्यक्त करून घनकचरा व्यवस्थापन विभागाचे कौतुक केले. भविष्यात स्वच्छ नाशिक सुंदर नाशिक या उद्दिष्टाने अधिक व्यापक आणि सर्वसमावेशक स्वच्छता उपक्रम राबवण्याचा नाशिक महानगरपालिकेचा दृढ निश्चय असून कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहर स्वच्छ अधिक सुंदर करण्यासाठी नाशिक महानगरपालिका कटिबद्ध असल्याचं आयुक्त खत्री यांनी म्हटलं आहे. आयुक्त तथा प्रशासक मॅडम यांनी जिथे स्वच्छता आहे तिथे स्वच्छतेचा संदेश देण्यापेक्षा जिथे घाण आहे ती स्वच्छता करून संदेश द्यावा असं नाशिककरांची मागणी आहे. तसेच त्या स्पॉटला व्हिजिट तरी करा किमान, त्यावेळेस आपल्याला कळेल की स्वच्छतेचं महत्त्व असं नेमकं काय आहे. बी बी एस न्यूज चोवीस संचालक भरत गोसावी.